शूटिंग घ्या
हात पुढे करा.
होळी कशी?
हे पांडुरंगा, मी अशी शपथ घेतो की
मी अशी शपथ घेतो की
मी अशी शपथ घेतो की
मी अशी शपथ घेतो की जोपर्यंत
जोपर्यंत आमचं सर्वांचं डोक्यावरील ओझं
सर्वांचं डोक्यावरील ओझं
हे महाराष्ट्र सरकार
हे महाराष्ट्र सरकार पूर्णपणे खाली उतरवणार नाही, तोपर्यंत आम्ही एक रुपयाही कर्ज बँकेमध्ये भरणार नाही अशी आम्ही शपथ घेतो.
पूर्णपणे खाली उतरवणार नाही तोपर्यंत आम्ही एक रुपयाही कर्ज बँकेमध्ये भरणार नाहीत अशी आम्ही शपथ घेतो. आणि जोपर्यंत आमची पूर्ण कर्जमाफी होणार नाही
जोपर्यंत आमची पूर्ण कर्जमाफी होणार नाही तोपर्यंत मुख्यमंत्र्याला अथवा
तोपर्यंत मुख्यमंत्र्याला अथवा त्याच्या कोणत्याही मंत्र्याला
त्याच्या कोणत्याही मंत्र्याला गावामध्ये येऊ देणार नाही.
गावामध्ये येऊ देणार नाहीत जय बळीराजा, जय छत्रपती शिवाजी महाराज.
जय बळीराजा, जय महाराज.